नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
उदगाव येथे पानपट्टीमध्ये चोरी केल्याप्रकरणी दोघांना पोलीस कोठडी. उदगाव, तालुका शिरोळ येथे पानपट्टीचं दुकान उचकटून रोकड लंपास केल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यापैकी ऋषिकेश उर्फ बबलू शांताराम मेहतर, वय पंचवीस, राहणार हत्ती चौक, इचलकरंजी व अमित वसंत सावेकर, वय अठ्ठावीस, राहणार संगमनगर, तारदाळ या दोघांना अटक केली आहे. न्यायालयानं त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. सरकारी पक्षातर्फे विशेष सरकारी वकील सूर्यकांत मिरजे यांनी युक्तिवाद केला. याबाबत अधिक माहिती अशी की उदगाव येथे सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री चोरट्यांनी पानटपरीचा पत्रा उचकटून आतील सात हजार सहाशे तर प्रथम मेडिकल स्टोअरचा पत्रा उचकटून चार हजार आठशे रुपये लंपास केले होते. या प्रकरणी रोहन रतन शिकलगार यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिली होती. पोलिसांनी ऋषिकेश मेहतर, अमित सावेकर तसेच पिंटू जनवाड, राहणार संगमनगर, तारदाळ या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. यापैकी ऋषिकेश मेहतर व अमित सावेकर या दोघांना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यांना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.